एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं विद्यार्थ्यांना गणितातील संकल्पना समजावून देण्यासाठी तसेच दैनंदिन जीवनातील त्यांचा उपयोग कसा करता येईल याचे प्रात्यक्षिक दाखवण्याच्या उद्देशाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक तेहतीस पावणे येथे शनिवार 28 डिसेंबर 2024 हजार चोवीस रोजी आठवडी बाजाराचे आयोजन करण्यात आले सन्माननीय शिक्षण अधिकारी अरुणा यादव यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा उपक्रम शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी ज्ञानवर्धक ठरला कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त माजी विस्तार अधिकारी खुशाल चौधरी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा अश्विनी गालवे शाळा क्रमांक एकशे अठराच्या मुख्याध्यापिका वजिरे मॅडम उपस्थित होत्या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना म्हात्रे आणि शिक्षकांनी योजनाबद्ध पद्धतीने हा उपक्रम सादर केला आठवडी बाजारात विविध प्रकारचे बावीस खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते याशिवाय फळे भाज्या शोभेच्या वस्तू दागिने स्टेशनरी अगरबत्ती आणि खेळांचे स्टॉल्सही होते या बाजारात विद्यार्थ्यांना नफा तोटा खरेदी विक्री पैशांचे व्यवहार आणि व्यावसायिकता यांची ओळख झाली कार्यक्रमाला दैनिक समर्थ गावकरी वृत्तपत्राचे प्रतिनिधी विष्णू बुरे उपस्थित होते त्यांनी खाद्यपदार्थ भेसळ ओळखण्याचे प्रात्यक्षिक सादर केले तसेच अशा पदार्थाचे शरीरावर होणारे दुष्परिणाम समजावून सांगितले नमस्कार मी विष्णूपुरे तर आपण आता पावणेगाव महानगरपालिका शाळेमध्ये तर इथं आठवडी बाजाराचा दरवर्षी उपक्रम होतो यावर्षी मोठ्या उत्साहात आठवडी बाजाराचा इथं उपक्रम आयोजित केलेला आहे तर आपल्यासोबत काही प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया सर काय सांगाल या महानगरपालिकेच्या शिक्षकाबरोबर आणि आठवडी बाजार दरवर्षी मोठ्या प्रमाणात होतो यावर्षी मोठ्या उत्साहात यावर्षी तर अजून मोठ्या मोठ्या दुकान लागलेले आहेत काय सांगाल शिक्षक आणि विद्यार्थी शाळा क्रमांक तेवीस पावणे इथे हा जो आठ आथ, आठवडे बाजार भरलेला आहे तर या बाजाराचा उद्देश आहे शासनाने हा सर्व महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेला आहे सर्व शाळा त्या खाजगी जिल्हा परिषदेवर सगळ्या राबवतात पण याच्यापासून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये प्रगती होते आणि त्यांना सामान्य आपल्या व्यवहारामध्ये आपण कसं वागायचं काय करायचं आणि क जरी एखाद्या आपल्या वडिलांनी सांगितलं बाबा तू हे पन्नास रुपये घ्या आणि खरेदी करू आण तर ते एवढी वस्तू आणताला पाहिजे हा त्याचा एक मु विद्यार्थ्यांना एक चांगली हे मि चालना मिळते बुद्धीला की त्यांनी सर्व आपल्या समाजा वावरताना आपल्या आपण कसं क पुढे करणार घराचे आपला चरित्र कसं चालवणार हे याच्यात याच्यावर त्यांना प्रगती होईल आता शेवटचा मेसेज आता इथं दर महिन्याला किंवा दर आठवड्याला एक मिटिंग ठेवली जाते पालकांची थे थे पालक तर तिथे विद्यार्थी दोनशे असले तर पालक दोनशे किंवा दीडशे तरी राहायला पाहिजे तर कोणी तिथं कानाडोळा करतो की नाही शिक्षक आहेत शिक्षक बघतील तर त्या पालकांना काय मेसेज द्यायला पालकांना मेसेज आहे की हे स शिक्षणांचं काम नाही आहे हे सर्व समाज म्हणजे पालक किंवा पालक आहेत समाजातील घटक आहेत सर्वांचं काम आहे की प विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे लक्ष द्यायचं काम आहे की बाबा एकदम मुलाला सोडलंशिवाय की तो शिक्षक बघतील हे चुकीचं आहे पालकांनी सुद्धा ज्याला सहकार्य केलं तर नक्कीच विद्यार्थी प्रगती होईल त्या घराची प्रगती होणार धन्यवाद पण तर आपल्यासोबत शाळा समिती अध्यक्ष आहेत ते न चुकता दरवेळेस कार्यक्रमाला उपस्थिती लावतात मॅडम काय सांगाल आजचा जो कार्यक्रम आहे गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात थोडा उत्साह दिसतो पालकामध्ये पण आणि विद्यार्थ्यांमध्ये काय सांगाल नक्कीच या यावर्षी पण आपल्या शाळा क्रमांक तेहतीसमध्ये आठवडी बाजाराचे नियोजन केले आहे यामधून मुलांना नफा तोटा आर्थिक व्यवहार कसे करायचे याचे ज्ञान मिळते आणि भविष्यात यातून एखादा चांगला बिझनेसमॅन सुद्धा तयार होऊ शकतो आपल्या नंतर आपल्या सोबत काही विद्यार्थी आहेत त्यांनी पण आठवडी बाजारात सहभाग घेतलेला फळांचा स्टॉल लावलेला आहे तुझं नाव सांग माझे नाव सिद्धी अनिल राणे कुठल्या स्टॉल लावलाय तू काय आणले मी आपले आणि ते काय शिकायला मिळालं तुला याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मला असं शिकायला मिळालं की आपण समजा गणितामध्ये बाजारमध्ये आपण गणिताचं शिकायला मिळालं म्हणजे कसं बेरीज कशी कस करायची काय म्हणजे किती पैसे मिळाले किती पैसे रिटर्न द्यायचे हे सगळं मला याच्यामध्ये कस्टमरला बोलण्याची पण वाढते आणि एकटं बिझनेस करू शकतो हो तर अजून काय विद्यार्थी तू कुठल्या दुकानचा स्टॉल लावला मी अगरबत्ती विकते अच्छा तर काय काय शिकायला मिळालं याच्यामध्ये त्यातून की आपण कसं बोलावं त्यातून आपल्याला काय काय शिकायला भेटतं व त्यातून आम्हाला गणित कसं कस गणिताची कशी मांडणी करावी शिकली तुम्हाला जो प्रतिसाद मिळतो शिक्षकाकडून त्या शिक्षकांसाठी काय आ... शिक्षक माझ्या शिक्षकांनी मला पण खूप मदत केलेली यात की के तू असं असे लाव अगरबत्तीचा स्टॉल लाव वगैरे त्याच्यासाठी मी तू कुठे तुझं नाव सांग कुठल्यावर मी आता सातवी शिकते माझं नाव सेजल मोहनवेकर आहे कुठल्या दुकानचं स्टॉल काय आम्ही खाजा बनवला आहे हे गावचे पदार्थ आहेत तर आता शिक्षक लोकांनी तुम्हाला असा प्रतिसाद दिला हिंमत दिली शिक्षकाबद्दल दोन शब्द काय सांगाल त्यांनी आम्हाला खूप मदत केली स्टॉल लावण्यासाठी आणि त्यांनी विचार करून हे सगळं बसवलं आहे त्यांचे विचार चांगले आहेत आणि जे मुलं घाबरतात ते स्टॉलला बसण्यासाठी किंवा कस्टमरला बोलण्यासाठी किंवा आपण इथं बसलो तर आपलं कुठंतरी इज्जतीला घाबरतात की आपण काय लोकं बोलतील त्यां त्या विद्यार्थ्यांना काय सांग घाबरायचं काय नाही त्यात आपल्यालाच खूप शिकायला मिळतं ह्याच्याकडून आणि आपल्याला व्यवहार करतो की कसं व्यवहार करायचा आणि वजन मापणं हे सगळं समजतं आपल्याला ह्याच्याकडून तुझं नाव सांग आणि कुठल्या वर्गात शिकतो मी येतं सातवी शिकतो माझं नाव आयुष्य ती शिचारे कुठला स्टॉल लावलेला गुळाचा तर काय शिकायला मिळालं तुला आपण प्रयत्न केले पाहिजेत प्रयत्न केले तर यश यश मिळ नक्कीच मी, मिळतं मी शिक्षकांसाठी काय सांगाल तुम्हाला जो प्रतिसाद दिला शिक्षक लोकांनी काय सांगाल आमचे शिक्षक आम्हाला कुठले किंवा काम असेल किंवा काय असेल तर आम्हाला त्यात मदत करतात आणि सगळं विचारून करतात तुझं नाव सांग आणि कुठल्या वर्गात शिकतो तू माझं नाव सलोनी विष्णुपुरे मी आता पाचवी ब मध्ये शिकत आहे कुठल्या दुकानचा स्टॉल लावला मी केळं फळ असे लावले आता केळं काय डझन ने विकले तू दोन डझन जसं की शिकलं विकले काय शिकायला मिळालं याच्यामध्ये याच्यात जसं की आपण गिरायकाला कसे बोलतो आणि आपण कसे विकतो हे आपल्याला शिकायला मिळतं म्हणजे बाकीची मुलं घाबरतात स्टॉलला बसणं बसण्यासाठी किंवा बाजारात बसण्यासाठी त्यांना काय सांगा की, की आपण जे आपण धैर्य दाखवलं तर ते आपण दाखवू शकतो त्याच्यामुळं आपण बसायलाच हवं धन्यवाद ही जी पावडर आहे ना ते एक रासायनिक पदार्थ आहे विषारी पावडर आहे ती तर ती अशी ज्यूसमध्ये मिक्स करतात आणि त्याच्यामुळे बघा काय होत दिसायला आपल्याला ती साखरेची पावडर दिसते पण ती साखरेची पावडर नसते ते एक केमिकल असत दुधात मिक्स केल्यावर आपल्याला दिसत नाही किती पावडर मिक्स केली कळतंय तुम्हाला नाही ना, ना आता जस जस ती पावडर मिक्स करणार तस तस ते दूध थोडं थोडं घट्ट होणार ज्यूस सारख आणि आपल्याला काय वाटतं ज्यूस आहे आता हा असा रासायनिक कलर असतो तो टाकता फळांचा रस नसतो असतो आपल्याला वाटत फळांचा रस आता याच्यामध्ये मला पिवळा कलर भेट